तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तुमच्या सगळ्यांची इच्छा होती मोठा व्हिडिओ बनवून बनवाले भावानो. सकाळी साडेआठ वाजल्यात, उठल्यात आपल्या आई साहेब. आता राणी सरकार काय म्हणते बघा. उठा काय काय दिव्या दिव्या दिव्या, उठा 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 उठा.
पाणी दे बाबा.
अरे बाप रे, थांबा एक मिनिट, जरा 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 थांबा. हा चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग पण
Good morning, good morning, good morning.
इकडे आहे काय जरा इकडे या साईडला पण गुड morning. चला, उठल्या उठल्या काय पाहिजे तुला?
पाणी पाहिजे, पाणी.
उठल्या उठल्या पहिला पाणी. थांबा जरा, मोबाईल आपल्याकडे सेटअप लावायला नाही तर ठेवतो जरा. आणि आला थांबा, थांबा, कुठे गेला आपला? पाणी घेऊन येतो, एकच मिनिट थांबा. उठल्या सगळ्यात पहिली गोष्ट असते आई साहेबांची ती म्हणजे पाणी, दुसरं काय नको. आता हातरून काढतो, माझं पण हातरून काढायचं अजून. लाईटा जरा लावल्यात मी सगळ्या. भांडी काय जास्त नाही आहेत आपली, एवढीच भांडी आहेत, त्यामुळे काही विषय नाही. ते काय पाच मिनिटात धुवून टाकतो सोडा मी. हे रात्री धुवून ठेवलेली होती. ते आईसाहेबांचं जरा मस्तपैकी हातपाय तोंड धुवून घेतो. आंघोळ नंतर घालणार आहे मी आता. नंतर म्हणजे नाश्ता झाला की मग आंघोळ घालायला लागते ना, सगळं अवघडून बसते. त्याला पण काय अडचण आहेत भावांना, समजून घ्या जरा. आईसाहेबांनी आपल्यासाठी खारी मागितले खायला, त्यामुळे खारी आणायला आलो. खारीचा पुडा घेतलाय. चला आता घरात जाऊया. कसं आहे, आपल्या आईसाहेबांच्या इच्छेपुढं आपण काय हे करत नाही. आईसाहेबांनी मागितले की आपल्याला लगेच हजार असते शून्य मिनिटात. ते आईसाहेबांचं पहिला आवरून घेतो, कारण हातपाय धुवायला पाहिजे पहिला. ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची. हातपाय धुतल्याशिवाय की नाही पुढचे कामं मला काही करता येत नाहीत. आणि पहिला हातपाय धुतो आणि मग नाश्त्यात तयार लागतो भावाला. आईसाहेबांना पहिला दात घासायला द्यायला लागते. असं दात घासल्याशिवाय की नाही काय करायला येत नाहीत बाबा, नाही लय काय खात्यात. नको म्हटलं की नाही काय करते, नको नको दात घासा नको.
आणि इकडं, आणि बाबा इकडं मला.
कसं काय होते आता, आवाज कसा आहे? दात घास व्यवस्थित. दात असं लाल भडक दिसायला नाही, पांढरं दिसायला पाहिजे चकचकीत. असं करायचं की आपकी दातों में नमक है? नाही नाही, कोलगेट में नमक है. दात घासून झाले बाबा, आता मस्त तोंड धुतो पहिला. आईसाहेब म्हणलं तर तुम्हीच धुवा जरा, आईसाहेबांचा हात दुखायला, त्यामुळे म्हणलं आता आपणच धुवून घ्यायचं. आणि आईसाहेबांचा हुकूम आपण मोडतच नाही. तोंड जरा करा आईसाहेब, हसा जरा, ही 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 कर, हसायचं हसायचं, हा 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 हस की जरा, शहाणा आहेस की तू, शहाणा आहेस की नाही, हस बघूया, हस हस शहाणा बा असं व्यवस्थित जरा मस्तपैकी पडशील मागं पण.
असं गरगरीत तोंड धुतले की सकाळ सकाळी कसं फ्रेश वाटते एकदम. असं व्यवस्थित पुसून घ्यायचं.
दाबू नको लई.
नाही दाब दाबत नाही गो बाई माझी. माझं पिल्लू आहे हे, माझं पिल्लू, माझ्या पिल्लूला नंतर आंघोळ घालणार आहे आता मस्त
होय, अगं आंघोळ नको नको बाबा.
झालेला आहे मस्त आता. आता हे धुतले गरगरीत. आता नाश्त्याच्या तयारीला लागतो आहे साहेबांच्या. नाश्त्याला लय काही विशेष नाही आहे भावनो, दूध आणि खारीच घेणार आहे आज, कारण पोह करणार होतो. पोह करायला आईसाहेब म्हटल्या पोह काय आपण खाणार नाही, त्यामुळं दूध आणि खारीच करूया मस्तपैकी. दूध गरम काय दूध गोळे मामाकडनं घेतलेच, खारी काय आत्ता आणलेच आपण जाऊन. मस्तपैकी दूध गरम करतो आणि आईसाहेबांना नाश्ता देतो पाच मिनिटात. दूध आता गरम करायला ठेवले बघा. कसं आहे माहिती आहे का, दूध तापूस जरा खारी मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घेतो तोवर. नाहीतर मोबाईल आपल्याकडे सेटअप लावायला व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे समजून घ्या भावानो. तुमचा भाऊ गरीब असला तरी समाधानी आहे. म्हणजे कसं आहे, मोबाईल लावायला सेटअप लावायला आपल्याला काही नाही, पण आहे तसं सांभाळून घ्या, कारण आपला पहिला ब्लॉग आहे भाऊ. व्यवस्थित मस्तपैकी आपण खारी आई साहेबांच्या पुढं मोठं काय नाही. ए हे मम्मी किती देऊ का खारी?
चार दे.
हा
किती चार दे.
चार पाच सगळ्या बसत्यात.
एवढं नको.
चार पाच आहेत, सात आठ दहा आहेत.
एवढं नको, चार दे.
चार पाहिजे म्हटलं तर आईसाहेब चार का. ओके भावानो, कसं आहे माहिती आहे काय, समाधानी राहता आलं पाहिजे माणसाला. परिस्थिती कशी पण असू दे, इथनं माणूस समाधानी असला की नाही संपला विषय, मग काही सुद्धा फरक पडत नाही भावा.
असं कर.
मस्तपैकी दूध गरम झालं तर आईसाहेबांना अर्धी वाटी देऊ काय का?
हं.
अर्धी वाटी द्या म्हणल्यात आईसाहेब. सगळं प्या म्हणाल तुम्ही, आईसाहेब म्हणाल्यात अर्धी वाटीच द्या म्हणून. अर्धी वाटी आपला चहा आणि सॉरी दूध आणि खारी देतो आईसाहेबांना. तर भावानो झाले आपले चहा, चहाच म्हणाले आणि मी दूध आणि खारी. आईसाहेब का स्वतः खात्यात, त्यामुळे काय विषय नाही सोडा. खातो म्हटलं आपल्याला. माझा अजून हातरून पण काढायचा आहे. काम करायला गेलं काय तर राहतेच. दूध दूध आणि खारी आणले, चमचा काढून ठेवलेला चमचा इथेच ठेवले बघा. देतो एक मिनिट आता आईसाहेबांना. आईसाहेब आपल्याला लई कवत्यात परत आपल्याला.
खारी चार आणलं तुला आण म्हटलं तर थोडं नको खारी चार.
ठीक आहे, चार खारी. इकडं बघ, हाय कर, हाय हाय.
<laughs> हाय हाय,
स्वागत आहे म्हणून आमच्या पहिल्या व्हिडिओमध्ये.
स्वागत आहे आमच्या पहिल्या व्हिडिओमध्ये.
स्वागत आहे म्हणून आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमचं. कुठं कुठं मोबाईल सेटअप लावा लागते, बसत पण नाही. हातरून काढतो भावानं, पाच मिनिटात थांबा.
नाश्ता करायला बसलेले आईसाहेबांचा हातचा घास खात नाही असं पण कधी होतच नाही. एक घास का होईना चारल्याशिवाय आईसाहेब काय गप बसत नाही आपल्या.
मग तुला का काच म्हणते.
बारीक बारीक हा बास तेवढाच नाही अजून तोंड द्यायचा आहे. नशीब लागते बाबा नशीब, असा हाताचा घास खायला. कशात राणी सरकार आमच्या चकचकीत. अजून आंघोळ केल्यावर बघा दाखवतो तुम्हाला मेकअप करताना कसं दाखवतो.
ए बाबा, आहे बाबा.
भावानो भांडी धुवायची सगळी जुळणा करून घेतले. अर्धा तास झालं मोबाईल सेट लावले, मोबाईल काय लावायना. अहो काय इथं बारडी ठेवली आता, आणि कसं तर त्याला आता मोबाईल लावतो. तुम्हाला दाखवतो भावानो. आता भांडी धुवायच्यात मस्तपैकी, जास्त काय नाही थोडा दहा मिनिटं लागतात, पण दहा मिनिटं पण आपल्याला भांडी धुवायला लागणारच. पण कसं आहे तर भावानो भांडी तर आपली सगळी झालेली आहेत. तसं धुयालाही लागते भांडी रोजच्या रोज उठल्या उठल्या. आता धुणं भिजत घालायचं तेवढं धुणं धुयाचं थोडंफार, ते पहिलं भिजत घालून घेतो, मग पुढचं बघूया आपण. माझे थोडेफार कपडे आहेत, ते काय लई नाही आहेत बघा, एवढीच कपडे आहेत आज, चार पाचच आहेत, तेवढी भिजत घालतो मस्तपैकी. हा कसं आहे पापड धुतल्याशिवाय काय पर्याय नाही. तर आईसाहेबांना आंघोळ घालणार आता मस्तपैकी. पाच मिनिटात आंघोळ घालतो, पाच मिनिट म्हणजे पाच मिनिट लागणार थोडा, एक अर्धा पाऊण तास जाते. आंघोळ घालतो आणि मेकअप करूया मग आईसाहेबांचा. तर भावांनो आईसाहेबांना आंघोळ घालून मी आलेलो आहे आणि आता मस्तपैकी आईसाहेबांचा मेकअप करायला चालू करणार आहे. बघा कसं बसले आमचं बाळ, कसं बसले बघा. बा हाय कर, हाय हाय कर, हाय हाय कर की.
हाय.
आंघोळ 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 घालत तर पुढे झाले माझं मला. आता मेकअप करायचा आमच्या बाळाचा. पंधरा लोक कसं व्यवस्थित मोबाईल व्यवस्थित दिसते का मी? हा दिसलं दिसलं. बस नको मी पुसतो, मी पुसतो मला. बस लय पुसलीस, पाच वाळे करून टाकले. आता मस्त पावडर लावतो बघा, जरा घेतो का बस. असं मस्तपैकी मेकअप करायला लागते. हाच की जरा, हाच की. पावडर लावली ते लावतो बघा कसं मध्ये व्यवस्थित. ते लावले कसं केस काय बरोबर दिसतात हो. मस्त फॅशन बघू घंटा गाडी आल्या मला कसं टाकायला पाहिजे. ते एकदा मेकअपच्या शेवटी सगळ्यात महत्त्वाचं काम काय माहिती आहे? टिकली लावायचं. कारण टिकली लावल्याशिवाय आमच्या ह्याच्यामध्ये मेकअप कंप्लीट होतच नाही. हे टिकली किती निघतच नाही लवकर. टिकलीच काढून दहा पंधरा मिनिटं. निघली निघली आज लवकर निघली नशीब. आ आता झाला मेकअप.
सगळं ठेवते का जागा नेऊन? तर भावांनो आमच्या आई साहेबांचा मेकअप, राणी सरकारांचा मेकअप झालाय. कसं दिसायला बघा आता, कसं दिसतात राणी सरकार आमचं. कसं आहे विषय हार्ड आहे की नाही, नजर काढतो मीच. विषय हार्ड दिसतो आपला आई साहेब. हा नाद खोळाच कसं दिसायला बघा. ऐका
हाय.
कसं आहे भावानं चकचक. आई साहेबांचं सगळं आमच्या आवरले आणि मला धुणं धुयाचं आहे, खरं वैताग आलाय पण धुयाला पाहिजे. कारण मोबाईल सेटअप लावायला तिथं जागा नाही भावानो. व्हिडिओ करतो, धुणं धुतो आणि नंतर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. तर धुणं धुतला, आंघोळ केली की आपली दुपारी सगळे सकाळी सगळी कामं आवरतात आपली. तरी पण ट्राय करतोय मोबाईल ठेवायचा, कारण मोबाईल एकदा जर पाणी बिणी पडलं, आधी दुष्काळ छत्तीस महिने चालू आहे आणि दुसरी साडेसाती लागायला नको म्हणून म्हणा लागले. धुणं धुतो, कारण माझं काम तुम्हाला माहितीच आहे कसं आहे ते, त्यामुळे पहिला धुतो आणि मग व्हिडिओ पुढचा चालू करतो. धुणं झाले जरा का असं ना, पण धुतले वैताग आले. पण धुणं धुताना अचानक मोबाईल पाणी पडले, मोबाईल दोन मिनटं बंद पडलेला. म्हणताना म्हटलं धुणं धुवून झाल्यावरच व्हिडिओ करायचं. आलो वाळत घालून येतो पाच मिनिटात भावानो. धुणं धुवून वाळत घालून आलो भावानो फायनली. ऊन एक लागला आले, जवळजवळ दुपारचं बारा वाजता आल्यात. सगळं आवरले, आता आंघोळ करतो पहिला. तर डबा पण आणायला जायचं आपल्याला. राणी सरकार काय आपल्या निवांत बसल्यात खुर्चीवर, त्यात काय विषय नाही. आवरतो, आंघोळ करतो. चला कामं आवरत आवरत आंघोळ करायला भावानं बारा वाजल्यात. आत्ता भावानं सगळी कामं आवरले, आंघोळ झाली, सगळं झालं. आता मोबाईल एक बसते की नाही, बसतच नाही. तर कसं आहे, आंघोळ झाले मस्तपैकी गार पाण्यानं आंघोळ केले. आणि उन्हाळा तर असला पडलाय काय विचारू नका, त्यामुळे गार पाण्यानं चालू केले आपण आंघोळ करायला. आता परंपरेप्रमाणे आपल्याला टिळा लावा लागते भावानो. कसं आहे माहिती आहे का, टिळा लावल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही. टिळा लावले गरगरीत आता आत्ता खरा दिवस आपला चालू झाला. आता इथनं पुढं बघूया, आता दुपारचा डबा आणायचा, किरकोळ किरकोळ कामं तेवढी आता आवरायची. आमच्या राणी सरकार काय निवांत आणि परत झोपल्यात. तर झालं बाबा, मस्त फ्रेश वाटलं जरा. पण आंघोळ करायला बारा वाजता रोज असं होते. आणि एक अर्धा तास आता इकडे तिकडे आई साहेबांचा व्यायाम करून घेतो, मग जायचं डबा आणायला. गरिबांचा डाकू मंगल सिंग बघा येऊ कसा दिसतोय, डाकू मंगल सिंग. असल्या काय तर करामध्ये चालू असते दिवसभर, त्याशिवाय कसा दिवस पण जात नाही फ्रेश. हाच की जरा आय गो <laughs> कसं असं चेष्टा मस्करी पाहिजे.
आय ग.
डाकू मंगल सिंग असं कर, असं कर, हात कर, या ई
या.
या काय वेगळं या
या.
असं बा असं प्यायचं पाणी संपले भावना, आता पाणी आणायला चालले.
ई.
ऊन तर लय पडले, नको वाटायला लागले, पण आता पर्याय नाही, आणायला तर जायला पाहिजेच. तर ह्यातलं शिल्लक राहिलेलं पाणी कसं ओतून ठेवतो तांब्यात, हे कसं तेवढं झालं की नाही जरा पाणी कसं प्यायचं ओतून चालत नाही, प्यायचं पाणी आपण ओतून नसतो. इथने पुढच्या व्हिडिओला भावानं तुम्हाला वाईट जरा वेगळा येईल, कारण काय झालं माहिती आहे काय, ते इंस्टाग्रामला व्हिडिओ करायला सवय लागल्यामुळे की नाही मोठा व्हिडिओ करायला ते माझ्या लक्षातच राहिलेलं नाही. त्यामुळे असंच व्हिडिओमध्ये भावानं आवाज देतो मी. शेजारच्या काकीने आपल्याला ताक दिले आता बघा, ते मस्तपैकी जरा त्यात मीठ घालून की नाही आता म्हटलं मिक्स करून घ्यायचं, कारण जेवायचं म्हणून भुका लागलेल्या. जरा उगाच बारीकमध्ये आपलं ताकात मीठ टाकले आणि आता आपल्याला जेवायची जुळणा करायची होती म्हणताना मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आईसाहेबांना मीठ घातल्याशिवाय ताक खात नाहीत बघा. रोजच्या प्रमाणे आज पण पहिला सगळ्यात आधी म्हटलं आईसाहेबांचं पहिलं ताट करून घ्यायचं, कारण कसं आहे पहिलं आईसाहेबांचं ताट करावं लागतं, त्याशिवाय आपल्याला जेवायला मिळत नाही. मस्तपैकी जेवायला वाढून घेतो पहिला मम्मीला. आईसाहेबांना जेवायला वाढून झालं, आता लागलंच माझं पण ताट करून मी पण जेवायला घेणार आहे, कारण कामं ओढून मला पण लय भुका लागल्यात बघा. तर मित्रांनो आमचं जेवण बिवण झाले पोट भरून गरगरीत. आईसाहेब आपल्या अजून सिंहासनावर बसले, औषध द्यायचं आहे गरगरीत, औषध द्यायचं मस्त. मित्रांनो आमचं जेवण बिवण झाले पोट भरून गरगरीत. आईसाहेब आपल्या अजून सिंहासनावर बसले, औषध द्यायचं आहे गरगरीत, औषध द्यायचं मस्तपैकी आणि झोपायला टाईम. मला पण झोप आल्या, सकाळी लवकर उठले जरा, रात्री पण झोप झालेली नाही, त्यामुळे आता जरा झोपा म्हणाले मी पण. चला उठा राणी सरकार. बाय. तर असू दे असं फोन आपला मोबाईल सेटअप भावानो दिसते का नाही मला माहीत नाही, पण असू दे. अरे बाप, चला एक दोन साडे तीन, चला झोपायचे टायमिंग झाले आमच्या आईच्या. एक दोन तीन, हा चला सीता दोस्त लागते. ओके चला, एवढा उकडत असून पण कामाला घ्यायला लागते मला, काय करा सांगा, आणि का खाते. ओके तर मित्रांनो असा होता आपला दुपारपर्यंतचा दिवस आणि व्हिडिओ आधीच लय मोठा झाला आहे. दुपारच्या पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला करायचा पाहिजे असला तर मला कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेला नेक्स्ट टाईम आपण की नाही दुपारच्या पुढचा पण व्हिडिओ करू, जर तुम्ही सांगितलात तर करूया. आता पण आपली सगळी कामं आवरले तर दुपारच्या पुढं काय एवढी चार भांडी आहेत तेवढी धुयाची, तिथनं पुढं थोडा वेळ जरा पडायचं, चार वाजता उठायचं, भांडी धुवायची, आई साहेबांना उठवायचं, व्यायाम करायचा, परत डबा आणायचा, जेवायचं, एवढंच काम असते. त्यामुळे काय आता पुढचा व्हिडिओ नाही केला तरी चालते. आणि तुम्हाला जर पाहिजे असला तर कमेंट करून सांगा भावानो, नक्की करूया आपण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असला तर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या भावाच्या चॅनलला. लव यू मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.